ही चतुर्भक्ती आवडते मला, बोलणारी वर्ग असा आवडत. मांडवे पुऱ्या गावाचं नाही, डिकेवाडीचा हा कार्यक्रम. आणि ब- तुमच्या डिकेवाडीत मला वाटतं किती घर आहेत अंदाजे? अंदाजे तलाठी नाही मी, पण अंदाजे घर चाळीस एक असतील असं गृहीत धरलं तर एक्केचाळीस घर माझा समजा दोन तासापुरता, तर तुम्हाला कीर्तन जवळ आल्यासारखं वाटेल. हा जे जो पुरुष वर्ग आहे तो कार्याच्या निमित्ताने मांडवे गावात दुःखाच्या सुखाच्या अनुषंगाने कीर्तन ऐकत असतो. पण माझा माता भगिनी आहे, ही बाल गोपाळ आहे, ती सहसा चित्रपटावर माझ्या समोर आली नाही, आज प्रथमच आलेली आहे. तुम्हाला हिरमुसपणा होईल, तुम्हाला अक्का येईल असं काही करणार नाही मी आज. तुम्हाला अगदी लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत, तरुण वर्गापर्यंत कीर्तनाचा संदेश, अभंगाचा मेसेज विषयाच्या अनुषंगाने अगदी जवळ नेऊन ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. कीर्तन नियमाप्रमाणे अभंगाचा विषय तुम्हाला समोर ठेवतो, माझ्याशी बोलत चला. तुम्हाला देवाच्या जवळ जायला आवडेल का देवापासून लांब राहायला आवडेल?
जवळ.
हा, जास्त नाही म्हटलं, तुम्हाला देवाच्या घरात जायला आवडेल का? त्या वाक्याला अर्थ वेगळा लागतो. जाऊ देवाजीच्या गावा आलं का देव? हा, माझा आता माता म्हणून विचारतो, मूल आईच्या जवळ जास्त शोभिवंत दिसतो का आईपासून लांब असलेलं चांगलं?
जवळ.
मूल आईच्या अगदी मांडीव, आईच्या अवतीभोवती म्हणजे जवळच असलेलं अतिउत्तम का आईपासून फार लांब गेलं?